सभागृहातलं माझं भाषण ऐकून मी बाहेर पडलो आणि कोणाला कळण्याच्या आत मी माझ्या गाडीकडे गेलो. गाडीत बसून मी माझ्या सवयीप्रमाणे एक टर्न मारून डोकं शांत करण्यासाठी, भाषण माझं सव्वा तास चाललं होतं, मी बाहेर पुढे गेलो आणि मला फोन आला की नितीनला मारला आणि मी परत आलो. आणि परत आल्यानंतर जी मी कहाणी ऐकली आणि जी काही व्हिडिओमध्ये बघितलं की सरळ सरळ नितीनवर हल्ला करण्यात आला आणि त्यांचं प्लॅनिंग मला मारण्याचं होतं. कोण होतं हे माणसं, कोण आहेत हे? काही कार्यकर्ते होते? हे सगळे खुनातले, दरोड्यातले, मकोकाचे आरोपी आहेत. मकोकाचे आरोपी विधिमंडळात येतात, हल्ले करतात. ही संसदीय लोकशाहीचं मंदिर आहे. आतमध्ये खूप वेळा खूप मोठे मोठे वाद होतात, पण बाहेर येऊन हात मिळवूनच माणसं घरी जातात. ही या सभागृहाची परंपरा आहे. गोपीनाथ मुंडे विरुद्ध पद्मसिंह पाटील अशा अनेक लढाया आम्ही बघितल्या आहेत लहानपणापासून, असं कधी नाही बघितलं.